मित्रांनो, सकाळचे 2 वाजलेले आहेत आणि आपण आहेत बकासूरच्या गोठ्यावर. बकासूर 1 BHK फ्लॅटसाठी सज्ज झालेला आहे. तरी आपण सर्वांनी मैदानात यावे आणि मैदानाची शोभा वाढवावी.
मित्रांनो, हा आपला मांगडेचा त्यांच्या सुंदर बरोबर पाळणारा मुरुमकरांचा सुंदर आहे. आज दोघं बरोबर पाळणार आहेत. दीपक शेठ साखरे उद्योजक आहेत आमचे मित्र मुरुमचे, त्यांचा हा सुंदर आहे. आदत वयातली सगळ्यात विक्रमी खरेदी चालू सीझनची हा सुंदर आहे.
वादळ आलेला आहे.
मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका रुस्तम हिंद हिंद केसरीचा मानकरी.
मित्रांनो, महान भारत केसरी चा मानकरी सिकंदर सुद्धा आलेला आहे आज. रायफल 8181 सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज कासेगाव मैदानात आणि सिकंदर सुद्धा येणार आहे.
सरांचा.
तळबीडकरांचा सोन्या सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज 1 BHK मैदानासाठी. मित्रांनो, MH 09 यांचा सुंदर सुद्धा आलेला आहे आज कासेगाव मैदानामध्ये. मित्रांनो, आदत वयामध्ये ज्यांनी महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालवला असा बावधनकरांचा लक्ष सुद्धा आलेला आहे आज 1 BHK मैदानात. मित्रांनो, खूप दिवसांनी महाराष्ट्र केसरी राजू शेठ मासाळ खेड यांचा चिके आलेला आहे आज. मित्रांनो, फलटणकरांचा पिंट्यासुद्धा आलेला आहे आज कासेगावच्या 1 BHK मैदानासाठी. मित्रांनो, गहिनीनाथ सुद्धा आलेला आहे आज कासेगाव मैदानातील 1 BHK फ्लॅटसाठी. नमस्कार दादा, काय नाव आपलं? कुठून आलात आपण? शिर्डीवरून. एवढ्या लांबून आलेत. काय आपल्या बैलाचं नाव?
सोने.
सोन्या. कोणासोबत पळणार आहे आज?
गाणे सांग.
घरचीच गाडी. ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मित्रांनो, हॉटेल सोनाई गार्डन यांचा छोटा पक्षसुद्धा आलेला आहे आज कासेगावच्या 1 BHK फ्लॅटमध्ये.
खडकवासलाकरांचा निशाण सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज. आदत वयात चांगली चांगली मैदाने खेळली त्या बैलाने. निशाण पळणार आहे आज. हो, नमस्कार दादा.
नमस्ते.
काय नाव आपलं?
सुरेश काशीनाथ जाडकर, खामगाव.
खामगाववर. काय बैलाचं नाव काय आपल्या? शंभू. ठीक आहे. कोणासोबत पळणार आहे आज शंभू?
पायरा त्यांनी केलेला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मित्रांनो, सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो बैल गाजवत नाव गाजवत आहे तो असा शिरसवडीकरांचा रायफल सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज. मित्रांनो, शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांची रायफल सुद्धा आलेली आहे आज कासेगाव मैदानामध्ये. हो दादा, नमस्कार मालक. काय आपल्या बैलाचं नाव काय आहे?
देवा.
कुठला देवा आहे हा?
खर्शी बारामुळे.
खर्शी बारामतीचा. कोणासोबत पळणार आहे आज?
तो चिमण्यासोबत पाहणार.
चिमण्यासोबत. ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.